पश्चिम नाशिकमध्ये ठाकरे गटाकडून भाजपच्या एका कार्यकर्त्यावर हल्ला झाल्याच्या घटनेनं तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. माजी नगरसेवक मुकेश शहाणे यांच्यासोबत ही व्यक्ती होती. स्लिपा वाटण्याहून हा वाद झाल्याचं वृत्त असून भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे याही अंबड पोलीस ठाण्यात दाखल झाल्यानं या प्रकरणाला कलाटणी मिळाली. मुकेश शहाणे यांनी घटनाक्रम विशद केलाय.
म्हणणं आहे, त्यांनी ते मला सांगितलं, ते योग्यच. त्यांनी जे मला सांगितलं ते आपण जे बोलताय तेच योग्य आहे. परंतु हे फार गंभीर गोष्ट आहे. अशा प्रकारे नाही झालं पाहिजे. जे लोक वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये तडीपार आहेत, मोकामध्ये आहेत, असे लोक जर येऊन इलेक्शनमध्ये हस्तक्षेप करत असतील आणि एक महिला उमेदवार लढत असताना अशा प्रकारे तिच्या कार्यकर्त्यांवर हल्ला करत असेल तर कशी एखादी महिला उभी राहील? तर हे चुकीचं आहे, याचा मी निषेधही करते आणि तात्काळ चौकशी करून कोण संशयित आहेत आणि कोण ज्यांनी केलंय त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी.
पोलिसांकडून आपल्याला काही आश्वासन देण्यात आलेलं आहे?
नाशिक शहरातली ही दुसरी
हो, नक्कीच पोलिसांचं आश्वासन आहे की ते तात्काळ कारवाई करणार.
नाशिक शहरातली ही दुसरी घटना आहे सेम याच पद्धतीनं स्लिप वाटण्याच्या बाबतीत. एकूण स्लिप वाटले जाते, पैसे वाटण्याचे जे प्रकार होत आहेत त्यावर अंकुश ठेवला जात नाही असं दिसून येते. एकूण प्रशासन कमी पडतं निवडणूक.
नाही, मला असं वाटतं ही निवडणुकीमध्ये अशा घटना घडत असतात आणि त्या अत्यंत चुकीच्या आहेत आणि त्याला रोखायला गेले की अशा प्रकारचे एक तर मसल आणि मनी पॉवरच्या जीवावर लोक निवडणूक लढायला जातात आणि ते अत्यंत चुकीचं आहे. आता एक चांगल्या मेरिटचा व्यक्ती, चांगलं काम करणारा व्यक्ती जर काम करत असेल तर अशा पद्धतीने मसल आणि मनी पॉवर परत राजकारणामध्ये परत ऍक्टिव्हेट झाली तर या महाराष्ट्राला हे चांगलं चित्र.
पंकजाताईची सभा चालू होती प्रभागामध्ये. माझ्या सभा चालू असताना आम्हाला काही एक निरोप आला का प्रभाग 25मध्ये सुधाकर बडगुजरच्या वार्डात काहीतरी पैसे वाटप चालू आहे. तर आमचे काही पक्षाचे पदाधिकारी तिथं गेले, पण ते पदाधिकारी तिथं गेल्यानंतर आमच्या पोरांना तिथं धरून ठेवलं. मला निरोप आला, मग आम्ही पण तिथं पोचलो. पण तिथं पोचताच शनी डायरेक्ट 20-25 गाड्या आले, सगळे पठाणी घातलेले पोरं होते. आल्यानंतर ते डायरेक्ट मारझोड चालू करायला लागले. त्याच्यात त्यांनी आमच्यावर पण हात उचलला. आम्ही धराधरीमध्ये आम्ही त्याला हे करायला गेलो तर त्यांनी बंदूक काढली. ती हवे त्याच्यात हे झालेली आहे. ते फुटेज पण आपल्याकडे आले तर मी तुम्हाला ते फुटेज पण देतो. विनंती आहे, याच्यावर त्वरित आळा घालावा. हा देशद्रोही सुधाकर बडगुजर, सलीम कुत्तावर नाचणारा, हा अख्खं शहर खराब करतोय. आत्ताही तुम्ही या फुटेजमध्ये चेक केलं तर सगळे गुन्हेगार इथं ह्या आवारात होते, पोलीस स्टेशनच्या आवारात होते सगळे गुन्हेगार. कोणी मोक्यातले आरोपी, कोण कशातले, सगळे आरोपी इथं होते. तिथं पैसे पण सापडले, तो पण व्हिडिओ तुम्हाला लगेच मी सुपूर्द करतो. हे पैसे वाटत होते, ते व्हिडिओ पण तुम्हाला मी लगेच ताब्यात देतो.
पंकजा मुंडे यांनी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्याशी संपर्क साधून त्यांनाही ही माहिती दिली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, Nashik.